प्रियजन विद्यार्थी विद्यार्थिनींनो, 26 जून 1874 या दिवशी लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा जन्म झाला. त्यांचा जन्म हा घाटगे परिवारातला होता. त्यांचे मूळ नाव यशवंतराव. आत्ता सरांनी उल्लेख असा केला की मादक सेवन विरोधी दिन आहे. या निमित्तानं त्यांची एक आठवण सांगतो. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना सुद्धा या गोष्टीचा फटका बसलेला होता, कारण त्यांचे वडील हे मोठ्या प्रमाणात मदिरा सेवन करायचे आणि मग त्यांनी हा निर्णय घेतला की आपण आणि आपल्या राज्यात इथून पुढे याविषयीचं प्रबळ धोरण अवलंबलं जाणार आणि तसं त्यांनी करून दाखवलं पुढं आणि कायमच ते व्यसनापासून दूर राहिले. आजचा दिवस सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जात आहे. ज्या वेळेला लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज संस्थान चालवीत होते, त्यावेळेला ब्रिटिश सत्ता होती आणि त्यावेळेला समाजातली सगळी परिस्थिती ते निहाळत होते, पाहत होते, समाजामध्ये जात होते, मिसळत होते आणि तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की सामाजिक न्याय अपुरा पडतोय आणि मग त्यांनी अशी असंख्य कार्य केली ज्यामुळे सामाजिक न्याय साधला जाईल. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे कार्य हे शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक अशा सर्व घटकातले राहिलेले आहे. त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केले, कारण त्यांना हे परिपूर्ण ज्ञात होते की समाजातल्या अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी परंपरा या शिक्षणाशिवाय संपणार नाहीत. स्वतः ते चांगले शिक्षित होते, इंग्रजी भाषेचं सुद्धा त्यांना खूप चांगलं ज्ञान होतं आणि समाज शहाणा झाला पाहिजे, सुशिक्षित झाला पाहिजे, मुलं शिकली पाहिजेत ही त्यांची भूमिका होती. जे विद्यार्थी शिकणार नाहीत त्यांच्या पालकांना 1 रुपयाचा दंड सुद्धा त्यांनी ठोठावलेला होता. आणि तो काळ हा ब्रिटिश सत्ता अंमलाखालील काळ होता. त्यावेळची परिस्थिती ही सामाजिक न्यायाने उपेक्षा करणारी होती. त्यावेळेला समाजात दीन, दलित, दुबळे अशी असंख्य लोक होती. त्यांच्या सर्वांच्या उद्धारासाठी त्यांनी कार्य केलं. जसं शिक्षणाचं कार्य केलं, वसतिगृहे चालवली, प्रत्येक समाजाची स्वतंत्र वसतिगृहे निर्माण केली. कोणत्याही अडचणीपायी विद्यार्थ्याचं शिक्षण संपू नये ही त्यांची भावना असायची. त्याच पद्धतीने त्यांचं राजकीय आणि सामाजिक कार्य होतं. अनेक तत्कालीन जे लोकनेते होते त्यांच्याशी त्यांचा फार चांगला संबंध होता, परिचय होता आणि त्यांची चर्चाही त्या संबंधी असायची. त्यावेळेला आत्ता सांगितलं की 1874 हा जन्म आहे, तर त्याच दरम्यान महात्मा फुले यांनी सत्यशोधक चळवळ निर्माण केलेली होती आणि छत्रपती शाहू महाराज हे त्या चळवळीशी जोडले गेले आणि त्यांनी ती चळवळ फार मोठी केली. महात्मा फुले यांचे कार्य अगाध होते. आजही तमाम महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर या नावाने ओळखला जातो. त्यानुसार त्यांचं कार्य आपल्याला जाणवतं. त्यांच्या आयुष्यातील एक दोन किस्से मी या ठिकाणी सांगणार आहे. त्यांच्या दरबारात एक हुजऱ्या होता. एक हुजऱ्या होता जो सतत राजांची काळजी घेत असे आणि ज्या वेळेला राजांना फार शिकारीची आवड होती आणि ज्या वेळेला जंगलात राजे गेलेले होते त्यावेळेला हा हुजऱ्या त्यांची काळजी करत होता आणि तो हुजऱ्या राजांना सुद्धा अपशब्द बोलत होता आणि राजांना त्याचं काहीच वाटत नव्हतं, कारण ते काळजीपोटी येत असत हे ते जाणत असत. कला, चित्रपट, संस्कृती या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान हे अवर्णनीय राहिलेलं आहे. अंधश्रद्धा, ज्योतिषी याबाबत त्यांचा अजिबात विश्वास नसायचा, त्याच्या विरोधी ते असायचे. अशा या लोकराजाने प्रजाहित दक्ष कामे केली, विहिरी खोदल्या, कर्जे वाटप केली, लोकांच्या सोयी केल्या, लोकांना उन्नत केलं. तुम्ही सर्वांनी लिंगा नावाचा चित्रपट पाहिला असेल, त्यामध्ये एक राजा धरण बांधतो आणि आपल्या सगळ्या संपत्तीचं दान करतो.
तर तो चित्रपट वास्तविकता लोकराजा राजर्षी शाहू महाराजांची महती सांगणारा चित्रपट आहे, ज्यांनी राधानगरीचं भलं मोठं धरण बांधलं. अशा प्रसंगी या लोकराजाला मी वंदन करतो आणि या ठिकाणी संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद म्हणतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.